Hello, good morning. सकाळचे वाजलेले आहेत सात आणि मी आता उठलेली आहे. उठून वॉशरूमला वगैरे जाऊन आल्यावरती मी वेट चेक केलं आहे. सो माझं वेट आलेलं आहे fifty one point eighty five. So त्यानंतरनं मला एक्सरसाइज करायची होती, बट आमच्या प्रिशानं काय मला एक्सरसाइज करू दिलीच नाही. ती म्हणायची, मम्मा माझ्याजवळ झोप झोप, असं करून तिने मला काही एक्सरसाइज करू दिली नाही आणि ती पण काही झोपतच नव्हती. मग नंतरनं थोड्या वेळानं ती झोपली. मग ती झोपल्यानंतरनं मी म्हटलं चला आता आपली कामं आवरून घेऊयात. सो त्याच्यासाठी मी दूध गरम करायला ठेवलं, पण ती उठली तोपर्यंत आणि मग माझ्यासाठी थोडंसं पाणीही गरम करायला ठेवलं. सकाळी मी थोडंसं नॉर्मल गरम पाणी पित असते. सो त्यानंतरनं मी मस्त असं ग्लासमध्ये ओतून घेतलं पाणी प्यायला आणि मस्त गॅलरीमध्ये गेले. सो बाहेर एकदम मॉर्निंगचा व्ह्यू खूप छान होता, एकदम भारी, एकदम मस्त वाटत होतं सगळं, एकदम फ्रेश वाटत होतं. सो तिथे उभे राहून मी माझं पाणी एन्जॉय केलेलं आहे. सकाळी सकाळी मस्त गरम पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल कोमट पाणी. सो त्यानं बॉडी डिटॉक्स होते आपली आणि चांगलं असतं. सो मी ते घेते आणि नंतरनं मग मी एक्सरसाइज करायला घेतली. सो एक्सरसाइजमध्ये मी स्टार्टिंगला केलेलं आहे वॉर्मअप वगैरे. वॉर्मअप वॉर्मअप न के न करता एक्सरसाइज करायचीच नाही आहे, सगळ्यांना सांगते मी. वॉर्मअप करून घ्यायचं सा अगोदर स्ट्रेचिंग वगैरे करायचं, त्यानंतर ना एक्सरसाइजला स्टार्ट करायचं. सो मी तसंच करते आणि एक्सरसाइज स्टार्ट केली मी. मला जमेल तशी, होईल तशी मी एक्सरसाइज करते. मी याच्या अगोदरही एक्सरसाइज करत होते. प्रिशा म्हणजे प्रिशा आता दोन वर्षाची होईल जस्ट जुलैमध्ये, बट त्याच्या अगोदर मी आत्ता जस्ट तुमच्याशी शेअर करते आहे माझं नाही का weight loss जरनी वगैरे टिप्स. हे मी आत्ता फर्स्ट व्लॉग आहे हा माझा, बट त्याच्या अगोदर मी भरपूर weight loss केलेला आहे आणि आत्ता मी डंबेल्स यूज करते आहे जस्ट. त्याच्या अगोदर ती काय मी डंबेल्स वगैरे यूज केलेले नाही आहेत. आणि असे अशा प्रकारे माझी एक्सरसाइज करून झालेली आहे. आणि त्यानंतरनं मी डेली घेत असते ते म्हणजे जिरा आणि बडीशेप टाकून ते उकळलेलं पाणी, ते पण मी थोडंसं थंड करून म्हणजे कोमट घेते, एकदम गरम नाही घ्यायचं आहे, नाहीतर उगीच काही पण वेगळंच काहीतरी होऊ शकतं. सो त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली, आवरलं, फ्रेश झालो आणि मग नंतरनं देवपूजा करून घेतलेली आहे. सो माझ्यासोबत प्रिशा पण असते देवपूजा करायला, तिला पण खूप आवडतं ते. लगेच असं नाही का, तिला सगळं माहिती आहे, ती स्वामींची गाणी वगैरे सगळं बघत असते, ऐकत असते, तिला सगळं खूप आवडतं. सो तिने पण ती पण बोलत होती मला, मम्मा देव बाप्पा देव बाप्पा असं चाललेलं तिचं. त्यानंतर मी जस्ट थोडासा ब्रेकफास्ट केलेला आहे, त्यामध्ये मी रोस्टेड चणे खाल्लेले आहेत थोडेसे.
आणि त्यानंतर न मग एक दीड वाजता मी लंच केलेला आहे. तर लंचमध्ये मी घेतलेला आहे काकडी फायबरसाठी आणि मोड आलेली मटकी, एक भाकरी ज्वारीची घेतलेली आहे मीडियम साईज, आणि हा बेसन चिला घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये प्र पनीर टाकलेला आहे प्रोटीनसाठी. प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला पनीर सॉरी म्हणजे पनीर वगैरे घेऊ शकता तुम्ही प्रोटीनसाठी, तर प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे. सो हा दुसरा आणखी एक चिला मी बनवत होते, तो तव्यावरतीच होता. असे मी दोन चिले खाल्लेले आहेत बेसनचे. त्यानंतर नाही हे बघा, प्रिशा माझा मेकअप करत होती, मला पावडर लावते, पावडर लावते असं चाललेलं तिचं. मग तिला कळलं की मी काहीतरी व्हिडिओ वगैरे घेते आहे, सो ती काय कॅमेऱ्याच्या समोर थांबतच नव्हती, लगेच पळून जायची. थोडीशी पावडर लावायची की लगेच पळून जायची.
हे बघ
अशा आहेत आमच्या मॅडम, एवढी मस्ती करते बापरे, दिवसभर खूप त्रास देते ती, खूप त्रास देते, एवढा त्रास देते ना बेकार, अजिबात बसूच देत नाही कसंच निवांत, सारखं तिचं काही ना काही चाललेलंच असतं.
ठीक, मला पावडर लाव, लाव ना पावडर. प्रिशा जुजू करायली आहे. प्रिशा, तू ऐकत नाही बाबा माझं मग काहीच. बाबा येणार आहेत, पटकन ये, चल. बाबा येत आहेत. हा, आलेत बाबा, चल पटकन ये.
तर अशा प्रकारे
हो, बाबा येतात ना पिल्लू. हो, काकाला बाईक दिली बाबांना. गा काकाला आहे ना बाबा गाडी द्यायला गेलेली ना, तर दिली. मग बाबा म्हणले मी लगेच आलो, पटकन जुजू करा तुम्ही. चला आपण जुजू करूया, चला चला बाबू चल. हे बघ इथं आपण जुजू करणार आहे छान छान. चल ये लवकर, ये लवकर ये. प्रिशा, प्रिशा कट्टी आ मग, कट्टी जा, कट्टी मी नाही बोलणार तुझ्याशी, जा कट्टी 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 जा बाबा, मी चालले आता, मी जुजू करते, तू जाऊ दे बाबा तुझं, तू काही पण कर, मी नाही बोलत तुझ्याशी काहीच.
सो असं काहीसं चाललेलं आमच्या प्रिशाचं. तिला तिच्या बाबांशिवाय अजिबात करमत नाही, अजिबात करमत नाही. ते जर कुठे थोडा वेळ जरी बाहेर गेले ना तरी तिचं लगेच चालू होतं, मम्मा बाबा कधी येणार, मम्मा बाबा कधी येणार. तिला अजिबात राहत नाही तिच्या बाबांशिवाय. त्याच्यात थोडेसे बाहेर गेलेले तर ती लगेच झोपतसुद्धा नव्हती. आता मी तिला झोपी लावलं आहे आणि आता मी पण झोपणार आहे. लवकर झोपायचं तरीही आपल्याला म्हणजे नाही का वेट लॉससाठी जर आपल्याला फिट राहायचं असेल तर आपल्याला सात ते आठ तासांची झोप मस्ट घ्यायलाच पाहिजे आणि मी ती घेते. लवकर झोपण्याचा प्रयत्न करते. सकाळी लवकर उठलं पाहिजे आणि रात्रीही लवकर झोपलं पाहिजे. तर मी झोपणार आहे आता. आणि दिवसभर तुम्हाला तीन ते चार लिटर पाणी प्यायचंच आहे, प्यायचंच आहे. पाणी जर नाही पिलं <laughs> तर मग बॉडी बॉडी डेटॉक्स वगैरे होत नाही आणि तुमचं वेटही कमी होणार नाही आहे, weight loss होणार नाही आहे, असं असतं. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर बघायला आवडेल तेही सांगा. मी लवकरच तुमच्यासोबत माझी weight loss जरनी नक्कीच शेअर करेल की मी माझं किती weight loss केलेलं आहे आणि अगोदर माझं किती वेट होतं, सगळं काही मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, सो मला समजून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.